दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसा लाभला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Katha Mandiranchi या आपल्या खास कार्यक्रमात. आज आपण जाणून घेणार आहोत नाशिक शहराच्या हृदयात वसलेल्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा लाभलेल्या यशवंतराव देव मामलेदार मंदिराची कथा. नाशिक, जिथे गोदावरी नदीचा घाट आणि संतांच्या पावन कथेचा संगम आहे, इथेच या गोदावरीच्या काठावर उभे आहे यशवंतराव देव मामलेदार मंदिर, एक ऐतिहासिक आणि लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू. देव मामलेदार तथा यशवंत महादेव भोसेकर हे इसवी सन अठराशे एकोणतीस ते अठराशे बहात्तर अशी त्रेचाळीस वर्ष ते महसूल खात्यात नोकरी करत होते. खात्यात बढती मिळाल्यानंतर त्यांनी येवला, चाळीसगाव, एरंडोल, अमळनेर, शहादा, धुळे, शिंदखेडा व शेवटी सटाणा येथे मामलेदार म्हणून काम पाहिले. सटाणा येथूनच ते निवृत्त झाले. मामलेदार हा शब्द ऐतिहासिकदृष्ट्या एक पदवी म्हणूनही वापरला जातो. ब्रिटिश काळातील प्रशासनातील एक महत्त्वाची पदवी म्हणून देखील त्याच्याकडे बघितले जाते. ब्रिटिश राजवटीत मामलेदार हा स्थानिक प्रशासनातील अधिकारी होता. त्याच्याकडे विशिष्ट भागाचा किंवा तालुक्याचा कार्यभार असायचा. महसूल संकलन, जमीन व्यवस्थापन, वाद निवारण आणि कायदा सुव्यवस्थेची त्याच्याकडे जबाबदारी असायची. स्वातंत्र्यपूर्व काळात अठराशे सत्तर ते एकाहत्तरच्या दरम्यान नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात भीषण दुष्काळ पडला होता. त्यावेळेस तेथे मामलेदार असलेले यशवंतराव भोसेकर यांनी सरकारी खजिन्यातून एक लाख सत्तावीस हजार रुपये नागरिकांना वाटले व जेव्हा हे वरील इंग्रज अधिकाऱ्यांना कळाले तेव्हा ते खजिन्याची तपासणी करण्यासाठी आले. तेव्हा तो सर्व खजिना तसाच तिजोरीमध्ये त्यांना दिसला. हा चमत्कार खूप मोठा होता. असे बरेच चमत्कार त्यांनी बागलाणकरांना दाखवले. तेव्हापासून लोकांनी त्यांना देव मानले. त्यांच्या सत्प्रवृत्तीमुळे व कार्यामुळे त्यांना लोक देव मामलेदार वा यशवंतराव महाराज अशा नावाने ओळखू लागले. भारतात अनेक संतांची, देवांची, थोर पुरुषांची मंदिरे आहेत. मात्र सटाणा हे गाव त्याला अपवाद आहे. सटाणा हे एकमेव असं गाव आहे की ज्या गावातील लोक एका सरकारी अधिकाऱ्याची पूजा करतात. मामलेदार या सर्वोच्च पदावर असून देखील आपल्या अंगी असलेल्या मानवता, प्रेम, विनम्रता अशा कितीतरी गुणांच्या बळावर देवपदावर जाऊन पोहोचलेले यशवंतराव महाराज सर्वांचेच प्रेरणास्थान बनले आहेत. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य एकादशीला त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. यानिमित्त त्यांच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविकांचा राबता सुरू असतो. हे मंदिर आपल्या नाशिकच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची आठवण करून देतं. यशवंतराव देव मामलेदार हे एक कर्तृत्ववान प्रशासक होते. त्यांनी आपल्या प्रशासन काळात नाशिकची वाटचाल एका समृद्ध शहराकडे नेली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेले हे मंदिर त्यांच्या महान कार्याचा सन्मान करते. हे फक्त एक मंदिर नाही, तर नाशिककरांसाठी एक प्रेरणा आहे. यशवंतराव देव मामलेदार यांचे जीवन कार्यकर्तृत्व आणि समाजसेवेचा आदर्श होता. त्यांनी गोदावरी काठावर अनेक सामाजिक सुधारणा केल्या. त्या आजही नाशिककरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. या मंदिराच्या स्थापत्यशैलीत नाशिकच्या पारंपरिक शैलीचा अप्रतिम समन्वय आहे. गोदावरी नदीच्या शेजारी असलेल्या या मंदिराला भेट दिल्यावर एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळतो.
नाशिककरांसाठी यशवंतराव देवमामलेदार मंदिर हे श्रद्धा आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहे. हे मंदिर केवळ एक माणसाच्या कार्याचा सन्मान करत नाही, तर आपल्या समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा देतं. रामकुंडाजवळ पंचवटी भागातील हे मंदिर नाशिकच्या पवित्र भूमीचे हृदय मानले जाते. याच ठिकाणी असलेले देवमामलेदारांचे हे मंदिर नाशिककरांसाठी श्रद्धेचा आणि प्रेरणेचा केंद्रबिंदू आहे. यशवंतराव महाराज हे नाशिकचे देवमामलेदार असताना शहराच्या विकासासाठी त्यांनी अमाप प्रयत्न केले. गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरील घाटांच्या जीर्णोद्धाराचा प्रश्न असो, धार्मिक स्थळांचा विकास असो किंवा नागरी सुविधांचा विस्तार, त्यांनी नाशिककरांसाठी अपार योगदान दिलं. त्यांच्या कार्यामुळेच आज नाशिकची ओळख देशभर पवित्र आणि ऐतिहासिक नगरी म्हणून होते. या मंदिराचे महत्त्व केवळ इतिहासातच नाही, तर प्रत्येक नाशिककराच्या मनामनात आहे. भाविकांसाठी हे मंदिर आध्यात्मिक समाधान देणारे ठिकाण आहे. रामकुंडासारख्या पवित्र ठिकाणी स्थित असल्याने येथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देवमामलेदारांच्या स्मृती ह्या भारावून टाकत असतात. पंचवटीच्या पवित्र भूमीमध्ये हे मंदिर नाशिककरांसाठी श्रद्धेचे, संस्कृतीचे आणि ऐतिहासिक अभिमानाचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा आजही शहराच्या प्रगतीमध्ये झळकत आहे. त्यामुळेच देवमामलेदार यांचे मंदिर नाशिककरांसाठी केवळ एक ठिकाण नाही, तर एक जिवंत वारसा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. मंदिरांच्या अद्भुत गोष्टी, इतिहास आणि अध्यात्म जाणून घ्यायचं असेल तर Katha Mandiranchi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.